लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून शहरात असलेल्या अतिक्रमित अनधिकृत बांधकामांवर हातोडा टाकण्यात येत होता. Satpur, CIDCO, Panchvati, college road, Gangapur road अशा अनेक ठिकाणी अतिक्रमण विभागाकडून कारवाई करण्यात येत होती. मात्र अतिक्रमण विभागाची ही कारवाई फक्त गोरगरीब जनतेसाठीच आहे का, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते यांनी उपस्थित केला आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात अतिक्रमण विभागाने केलेल्या कारवाईत गोरगरीब नागरिकांवर ही कारवाई केल्याने सातपूर परिसरात अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांवर सातपूरकर आता नाराजी व्यक्त करत आहे. मात्र सातपूर परिसरातील धनदांडगे आणि हॉटेल व्यावसायिक यांच्या अनधिकृत अतिक्रमणाला महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने कुठल्याही प्रकारची कारवाई न करता सर्वसामान्य नागरिकांवर केलेल्या कारवाईची चौकशीची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष विजय आहिरे तसेच राष्ट्रवादी congress पक्षाचे ग्रंथालय विभागाचे शहर अध्यक्ष किरण शिंदे यांनी केली आहे.
सातपूर विभागामध्ये गेल्या काही दिवसांपासून जी अतिक्रमणाची कारवाई सुरू आहे, या महापालिकेच्या अतिक्रमण विभागाची जी भूमिका आहे ती दुटप्पी आहे असं या ठिकाणी जाणीवपूर्वक वाटतंय. कारण गोरगरिबांचे जे गाळे असतील, गोरगरिबांचे दुकानं असतील, शेड असतील, ही सर्व शेड एक दिवस अगोदर सूचना देऊन काढून घेण्यात आली. परंतु इतर जे मोठे व्यावसायिक आहे किंवा जी धनाढ्य लोकं आहेत त्यांची मात्र कोणत्याही प्रकारची त्यांना सूचनाही देण्यात आली नाही आणि त्याचप्रमाणे त्यांच्यावरती कोणती कारवाई देखील होत नाही. सर्वसामान्याच्याच गळाला हा फास आहे का, असा एक प्रश्न या ठिकाणी राष्ट्रवादी congress पक्ष shard pawar गट या मार्फत आम्ही महापालिकेला विचारत आहोत. तरी ही दुटप्पीपणाची जी भूमिका अतिक्रमण विभागाची जी चालू आहे ती त्वरित त्यांनी बंद करावी आणि गोरगरिबांचं नुकसान करू नये हे या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. नाहीतर गेल्या पुढील काही दिवसांमध्ये नक्कीच या विरोधामध्ये आम्ही सर्वसामान्य लोकांना घेऊन आंदोलन उभं करू असं या ठिकाणी जाहीरपणे सांगतो.
नमस्कार, मी विजय आहिरे, शहर उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. तर आज महत्त्वाचा विषय असा आहे की सातपूर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अति अतिक्रमण विभाग धडक कारवाई करत आहे. अनेक ठिकाणी कारवाई देखील झालेली आहे, पण आमच्या निदर्शनात असं आलेलं आहे की जिकडं धन धनदाढ्य लोकांचे जे काही गाळे वगैरे असतात, धनदाढ्य लोकांचे जे काही बॅनर्स वगैरे या त्या गोष्टी असतात त्या ठिकाणी अजिबात अतिक्रमण केलं जात नाही. आणि जे जे काही गरीब लोक असतात, तुम्ही जिकडे जिकडे बघशाल तिकडे तुम्ही गरिबांचे थोडे पत्रे वाढवले असतात, थोडे काय असतात, त्या ठिकाणी सर्रासपणे यांचं अतिक्रमण जोरदार चालतं. तर आमचं एक म्हणणं आहे की अतिक्रमण एक तर कोणावरच करू नये आणि जर करायचं असेल तर सरलाट करावा, असं एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आमचं म्हणणं आहे. आम्ही मागे देव निवेदन पण दिलेलं होतं त्यांना की तुम्ही जर कारवाई करायची असेल तर सरलाट करा, नाही तर कोणावरही कारवाई करू नका, जेणेकरून अतिक्रमणाचा भेदभाव होणार नाही, असं एक म्हणणं होतं. पण आता तसं न होता कोणीतरी अर्ज करतं आणि कोणाचे तरी घरं पाडा, कोणाचे तरी हे पाडा, तर या गोष्टी चुकीच्या ठरत आहेत. या चुकीच्या गोष्टी न होता अतिक्रमण विभागाने समानच कारवाई करावी असं आमचं मनसेतर्फे म्हणणं आहे. अन्यथा आम्ही पुढील दिशा आम्ही पुढच्या वेळेस सांगू तुम्हाला.
दरम्यान अतिक्रमण विभाग या अनधिकृत अतिक्रमणावर कधी कारवाई करणार असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होत आहे. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.